हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, नाही तर आज खूपच पाऊस इकडं आहे आणि नेटवर्क बॉम्बेला पण आहे.
हो, इकडे पण. हो, आठवड्यापासून चालू आहे इथे धो-धो पाऊस आहे.
इथे पण सगळे आणि आज तर सगळे निम्मे जवळजवळ मुलं कॉलेजमधून, मॅडम आमच्या घरामध्ये पाणी भरले, आमच्या गावाचे रस्ते बंद झाले म्हणून आज जवळजवळ निम्म गाव म्हणजे निम्म कॉलेज आज मोकळं झालेलं होतं.
आई गं! बापरे! तेच आम्ही पण आज लवकर सोडली शाळा. कारण इथे ठाणे जिल्हा रेड अलर्ट दिलाय ना.
हो हो हो, मग सुट्टी का उद्या?
हं. नाही, उद्याच काही सांगितलं नाही आम्हाला अजून, वरून काय आलं नाही आयुक्तांकडनं.
हा हा हा, याला दिलाय ना लोणावळ्याला वगैरे सुट्टी दिली आहे ना 2-3 दिवस.
हो, हो. तिकडे तर खूपच असेल. हो, बरोबर.
आणि दुसरी ताई म्हणजे आज मी न्यूज टीव्हीवर हे केलंय, जिथं मी नेपाळला गेलेले होते ना, तिथं त्या त्रिभुवनदास विमानतळावर विमान कोसळलं आणि 18च्या 18 जे होते, एक फक्त वाचला.
हां. हां, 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 हां. अय्या! अरे बापरे!
19 मधले 18 प्रवासी वारले, म्हणजे डेथ झाले.
अरे, अरे, रे, रे, रे!
आजच आताच टीव्हीवर न्यूज तेच.
बापरे!
म्हणजे तिथले कसे आहे ते जे तेच मिस्टर म्हणा, माझे पती म्हणत होते की तिथले जे विमान वापरतायत ना ते ते जुन्या जुन्या काळची विमानं वापरतायत, त्यामुळे ते या टाईपचे प्रॉब्लेम्स येत आहेत.
हां. हां, हां, हां. अरे! किती चुकीचं करतायत ना हे असे.
हा, हे आणि त्याचं काय कसं आहे ताई, तिथं हवामान सगळं हिल्स अँड एरिया आहे ना, त्यामुळे हा प्रॉब्लेम माझी कल्पना आहे खूप हा प्रॉब्लेम येतो याच्यामध्ये.
हां. बरोबर. हां. खरं अशा ठिकाणी त्यांनी चांगल्या क्वालिटीचे विमान वापरायला पाहिजे ना.
हा, तेच कसं आहे ताई, ते सगळे आपल्यावर डिपेंड आहे ना, नेपाळ आहे ना, ते सगळं आपल्यावर डिपेंड आहे ते सगळ्या याच्यासाठी.
हं. हो, हो. बरोबर. बरोबर. हो, हो.
आणि आपल्या आपल्या अगेन्स्ट ते गेलं तरी आता चायना घुसखोरी करायचा प्रयत्न करताय तिथं.
ओह!
हा, पण ते कसं आहे, त्यांना माहित आहे की इंडियाशी जर त्यांनी हे केली, पल्ला घेतला तर आपलं त्याचं काय खरं नाही आहे.
हं. हां. बरोबर. हां.
हा, त्यामुळे मग ते वचकून आहेत, म्हणजे आपल्याला वचकून आहेत ते लोक.
वेगळ्या-वेगळ्या पद्धतीने त्रास देतात. बरोबर, बरोबर.
बरं ताई, श्री स्वामी समर्थ.
हं.
आज मी तुम्हाला जो शेअर करणार आहे अनुभव, तो 2000 म्हणजे
हां, हां, हां. हं.
आपल्याला नंबर कितीही वय वाढलं तरी ते
हं. हां.
तो नंबर आहे, तो नंबर आपण कन्सिडर, कारण कुठल्याही वयामध्ये आपण यश मिळवू शकतो, हे मी यातनं हे करणार आहे.
हं. हां, हां. बरोबर. हां. अच्छा.
तर आता जो अनुभव शेअर करणार आहे तो
हं. हं.
2019 सालचा आहे.
ओह! बापरे! हां, हां.
हा, ह्या 20 म्हणजे आताच 4 वर्ष, 5 वर्ष, 4-5 वर्षापूर्वीच आहे, 4 वर्षापूर्वीच असेल साधारण.
हो, हो. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर आताच रिसेंट 21 जून हा जागतिक योगासन दिन झाला ना सगळ्या जगामध्ये, तर त्या दिवशी घडलेला आहे, म्हणजे 4-5 वर्ष पाठीमागे.
बरोबर. हो, हो. हां, हां, हां.
तर साधारण 2019ला त्यावेळी मला रत्नागिरीहून मला 15 दिवसाच्या ट्रेनिंगसाठी
हं, हं. हां.
जून साधारण जूनच्या दरम्यान, म्हणजे साधारण 12-13 जूनच्या दरम्यान 2 वीकचं ट्रेनिंग होतं ते, त्याच्यासाठी मला पाठवलं त्याने.
हं. हं. बापरे! अच्छा. हां, हां.
मग मी रत्नागिरी म्हणजे मी इथून पुण्याला गेले आणि पुण्यावरून प्लेननं मी चंदीगड नाही चंदीगडला पाठवलं होतं मला.
हं. अच्छा. हां.
मग चंदीगडला प्लेननं गेले तिथे आणि ते ट्रेनिंग मी त्यांनी मला हॉस्टेल NITTTR national हे नॅशनल टीचर्स ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणून आहे, मोठी म्हणजे युनिव्हर्सिटीच आहे ती.
हां, हां. हां. अच्छा. बरं. हां, हां, हां.
मग आता तिथं आम्हाला सगळ्या ऑल ओव्हर इंडियातली वगैरे टीचर्स तिथे येतात.
हां.
तिथं भोपाळ, परत बेंगलोर, परत इकडं कलकत्ता आणि हे तुमचं NITTTR Chandigarh इथं मेन त्यांच्या शाखा आहेत.
बापरे! हां. हां, हां.
आणि ते बाकीचे त्यांचे जे संस्था आहेत म्हणजे ब्रँचेस आहेत ते ऑल ओव्हर इंडिया आहेत.
हां. हां, हां, हां.
तर तिथं त्यांचे जे ऑफर्स आहेत ते मास्टर डिग्री कोर्सेस आणि PhD degree courses offer करतात ते.
हां, हं.
आणि आमच्या सगळ्या ऑल ओव्हर इंडियातल्या टीचर्स, टेक्निकल टीचर्स असतील किंवा मॅनेजमेंट टीचर्स असतील, त्यांना ते ट्रेनिंग देतात.
हं. मग खूपच मोठं असेल ते अगदी.
म्हणजे सिलेबस खूपच मोठं, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट हे जस्ट लाईक म्हणजे IIT सारखंच आहे ते.
हां, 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 हां.
मग तिथं आमच्या कॉलेजनं पाठवलं मला ट्रेनिंगसाठी.
हं. अच्छा. हां, हां.
मग तिथं ट्रेनिंग वगैरे मी करायला सुरुवात केली. 15 दिवसाचं ट्रेनिंग होतं. तर त्याच्याबरोबर काय होतं, सकाळी तर साधारण 8 ते 9 ते 6 वाजेपर्यंत आमचे क्लासेस असायचे.
हां, हां, हां. हां. हं. हां, हां, हां.
आणि सकाळच्या वेळी तुम्हाला माहितच आहे, काय काय त्यातले जे प्रोफेसर्स होते ते सकाळी फिरायला वगैरे यायचे आणि काय काय प्रोफेसर्स योगा वगैरे करायचे.
हं. हां, हां, हां. अच्छा.
मग हा मी आपलं देवाचं नाव घेऊन आपलं सकाळी म्हणजे त्या काळामध्ये सकाळी मी आपलं तिथं छान गार्डन बिर्डन परिसर होता तो.
हं. हां.
एका साईडला कॉलेजचा परिसर, दुसऱ्या साईडला प्रोफेसर्स राहायचे.
हां, हां, हां. हां.
म्हणजे लेडीज हॉस्टेल, तुमचं मुलांचं हॉस्टेल, कॅम्पसमध्ये म्हणजे जेवणाची सोय वगैरे सगळ्या फॅसिलिटी असतात याच्यामध्ये.
अरे वाह! हां, हां. हां, हां.
साधारण 30-40 एकर्समध्ये हे पसरलेलं.
हां.
तिथं 10-15 एकर 20 एकर्समध्ये ते पसरलं होतं आहे याच्यामध्ये.
बापरे! हं. हं, हं.
आणि सगळे हायटेक म्हणजे मोस्ट मॉडर्न टेक्नॉलॉजीनं आहे ते कॉलेज.
अच्छा. हां, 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 हां.
मग ती तिथं काय केलं तर तिथं त्यांनी काय केलं की साधारण 21 जूनला ते मोठा समारंभ करणार होते.
हं.
त्याच्या आधी त्यांनी सांगितलं की सकाळी एक आठवड्याचं ते योगा शिबिर म्हणतात ना, ते त्यांनी आयोजित केलेलं की मग त्यांनी मला, मी एका साईडला योगासन करत होते, तर ते म्हणाले, मॅडम तुम्ही आमच्या बरोबर येऊन योगासन करा.
हं, हं, हं. हां, हां, हां. बरोबर. हां. अच्छा. हां, हां.
हा, मग ते सगळे प्रोफेसर्स आणि मी असं मिळून 15 तारखेपासून ते 15 जून पासून सुरू होणार होतं.
हां.
त्यांच्याबरोबर सकाळी एक तासभर सुरू करायला लागले मी.
हां, हां, हां.
आणि ते ते काय वेगवेगळे जे योगासनं करत होती, वेगवेगळे प्रकार मला जमेल तसं मी करत होते योगासन वगैरे.
हां, हां.
तर त्याचं टायमिंग साधारण सकाळी 7 ते 8:30 9 वाजेपर्यंत होतं.
बरोबर. हं. हां, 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 हां.
तर हे होतं. तर याच्यामध्ये तर मग साधारण नंतर डायरेक्टर म्हणजे ते आता तुम्हाला माहित आहे ही तसं NITTTR हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं इन्स्टिट्यूट आहे.
हं. हं, हं. हां, हं.
तर त्याच्यामध्ये डायरेक्टर, त्याला प्रिन्सिपल वगैरे कोण नसतं.
हां, हां. बरं.
डायरेक्टर असतात सगळ्या कॅम्पसवर हे करणारे आणि त्यांच्या हातात सगळा तो कारभार असतो.
हां, हां. ओह!
आणि त्याच्यावरती वेगवेगळे असिस्टंट प्रोफेसर, प्रोफेसर वगैरे ग्रेड्स असतात त्याच्यामध्ये.
हां. अच्छा.
मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल वगैरे वेगवेगळं मॅनेजमेंट, कॉम्प्युटर वगैरे असं टेक्निकल विषयांचे ब्रांचेस असलेले प्रोफेसर्स वगैरे असतात.
हं. हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
आणि त्यांचे सगळे म्हणजे असा थोडक्यात जो आहे ना त्याचा सगळा एरिया असतो तो.
हं. हं. हां, हां.
तर मग 21 20 तारखेला संध्याकाळी मी सगळं आवरून झोपले आणि झोपले असताना साधारण पहाटे 3-3:30च्या दरम्यान मला सवय कशी आहे ताई, मी याचं देवाचं नाव घेऊन झोपायचं आणि ॲट that time माझी कल्पना मला 51वं वर्ष सुरू झालेलं होतं.
हां. हां. हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
हा, 51 वर्ष सुरू झालेलं. तर झोपले असताना माझ्या याच्यामध्ये म्हणजे एक रात्री 3-3:30च्या दरम्यान एक मला स्वप्नासारखं हे झालं आणि एक प्रकाश मला त्याच्या साईडला म्हणजे बोलवतोय असं वाटू लागलं मला.
हां. हं. हं, हं. हां. हां, हां, हां.
म्हणजे मग मी फारसं त्या प्रकाशाकडे लक्ष दिलं नाही, कारण कसं आहे, काय काय वेळा आपल्याला स्वप्न पडतात ते आपल्याला काहीतरी सांगत असतात.
हं. बरोबर. हां.
मग हा, तर मग मी नुसतं तो प्रकाश मला दिसला आणि मी त्या प्रकाशाच्या दिशेनं जात होते असं एवढंच मला दिसलं.
हां, हां, हां. हां.
मग तेवढ्यात मला जाग आली आणि मग पहाटे 4 वाजता मी उठले, देवाचं नाव नाव घेत पांढरं हे परिधान केलं, पांढरं ड्रेस वगैरे आणि सगळं मध्ये हे करून योगासनं, कारण त्यांचं 6ला सुरू होणार होतं ते, मग त्यांचं योगासनं आणि मग त्याच्याप्रमाणे मी त्या गार्डनमध्ये होतं, कॉलेजच्या बाहेरच्या गार्डनमध्ये.
अच्छा. हां, हां. हं. हां. अच्छा. हां. हं. अच्छा. हं. हां, हां.
मग तिथं सगळे टीचर्स वगैरे जमलेले होते, जवळजवळ 200-300 लोक जमलेली होती कार्यक्रमासाठी वगैरे.
हां. बापरे, बापरे! हां, हां.
हा, तर मग त्यावेळी टोटल नाही म्हटलं तर ताई बाहेरची येणारी जाणारी असं मिळून सगळे टोटल स्ट्रेंथ म्हटलं तर 2-3 हजार लोकांची असते तिथे, स्टुडंट बाकी त्यांना हे म्हणजे थोडक्यात एक नगर वसवल्यासारखंच आहे ते छोटं.
हं, हं. हं, हं. हो. हं. बरोबर. हां, हां, हां.
हा, तर मग ते अचानक एक योगासनाचं त्यांनी हे केलं, म्हणजे योगासनं करायच्या तयारीत आम्ही होतो, एवढ्यात डायरेक्टच आहे म्हणजे 21 जून 2020चा होता, तर त्यांनी आम्हाला काय बेस्ट विशेस दिला, म्हणजे सगळ्या जगामध्ये आता योगा दिन साजरा करणार आहेत.
हं. हं, हं.
आणि त्यावेळी मी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी पण योगासनामध्ये त्यांनी खूप ऑल सगळ्या जगामध्ये त्याचा प्रसार केला होता.
हो, हो. हां, हं. हो, हो, हो.
मग त्यामुळे मग त्यांनी आम्हाला बेस्ट विशेष दिल्या आणि सांगितलं की तुम्हाला आपण पहिल्यांदा योगासनं करूया आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे म्हणून.
अरे वाह! हां. हां.
तर मग ठीक आहे, मग आम्ही एक म्हणजे साधारण एक तासभर योगासनं केलं आणि नंतर सरप्राईज साधारण 7-7:30च्या दरम्यान त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला
अरे वाह! हं. हं. हां. हां.
हां.
योगा कॉम्पिटिशन घ्यायची आहे म्हणून.
अरे बापरे!
योगा कॉम्पिटिशन आहे.
ओह!
हां, तर त्या योगा कॉम्पिटिशनमध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलेलं होतं की कॉम्पिटिशनमध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की ज्यांना योगा नावं द्यायची असेल त्यांनी द्या म्हणून.
हं. हं. हं.
तर मी 2 दिवस आधी नाव दिले, पण त्यांनी कॉम्पिटिशन आहे असं सांगितलं नव्हतं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग त्यांनी तीन तीन गट केले. एक गट म्हणजे 25 वर्षाच्या आतील, दुसरा गट केला त्यांनी 25 ते 50 वर्षा च्या मधील आणि तिसरा गट त्यांनी केला की 50 वर्षाच्या वरती वरील, म्हणजे ज्येष्ठत्वाकडे झुकणारे.
बरं. हां, हां, हां. हं, हं. अच्छा. हां, हां. हां. हो, बरोबर. हां.
मग तसं हे केल्यावर आता 25च्या आतील म्हणजे सगळे स्टुडंट लेवलमध्येच ना. मग त्यांची कॉम्पिटिशन झाले.
हो.
लेडीज आणि जेंट्स वेगवेगळं होतं.
अच्छा. हं.
मुलं म्हणजे पुरुष आणि स्त्रिया वेगवेगळं होतं. तर पुरुष या गटामध्ये होते त्यांचं 25 वर्षानंतर 25 ते 50, नंतर 50 वर्षावरील याच्यामध्ये एक प्रोफेसर्स म्हणजे 7-8 प्रोफेसर्सनी भाग घेतलेला होता.
हां, हां, हां. हं. हां. हं. अरे बापरे! हां, हां.
आणि त्यातले त्यांनी काहीतरी 3 नंबर काढले. म्हणजे पहिल्याला 5,000 प्राईज बक्षीस होतं, दुसऱ्याला 3,000 प्राईज होतं आणि तिसऱ्याला ₹2,000 प्राईज होतं त्या काळात.
हां, हां. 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 हं, हं. ओह! हां.
मग आता राहिलं काय, मग पुरुषांची झाली, आता स्त्रियांची सुरू झाली.
हां. हां, हां, हां.
मग स्त्रियांमध्ये 25 वर्षाखालील याच्यामध्ये स्टुडंटमध्ये 3 त्यांनी नंबर काढले.
हां, हां.
आणि नंतर 50 वर्षा 25 ते 50च्या दरम्यान काहीतरी प्रोफेसर्स 3 नंबर काढले.
अच्छा. हां, हां.
आता 50च्या त्यांनी पुकारलं की 50 वर्षावरील महिलांनी यावं म्हणून.
हं. हं.
तर तुम्हाला माहित आहे कोणी पुढे यायला तयार होईना, कारण तुम्हाला माहित आहे कितीही वय वाढलं आपलं तरी महिलांना त्यांचं वय विचारू नये.
हां, हां. <chuckles> हां. बरोबर.
जर कोण विचारलं की मग बसलं समजायचं.
<laughs> खरं आहे, खरं आहे. हां.
मग त्यामुळं कोणीही पुढे यायला तयार होईना. अशा वेळी मी आले पुढे आणि त्यांनी मग मी पुढं म्हटलं, मी त्या सगळ्यांसमोर म्हटलं, मी 51 वर्षाची आहे म्हटलं, याच्यामध्ये बसतीये म्हटलं या कॉम्पिटिशनमध्ये.
अरे! हं. हं. हां, हां, हां.
आणि दुसरी गोष्ट मग त्यांनी मला 2-3 आसनं करायला सांगितलं.
हं. हां.
पण कसं आहे, मागे त्यांना मी करून दाखवली ती आसनं.
हां, हां, हां.
आणि पण त्यांनी सांगितलेली ती मला जमतील तसं मी करून दाखवली आसनं.
बरोबर. हं.
पण नंतर हे झाल्यावर, सगळं करून दाखवल्यावर नंतर त्यांनी हे ज्यावेळी डायरेक्टरांच्या हस्ते पारितोषिक समारंभ आला, ज्यांनी ज्यांनी ती स्पर्धा आयोजित केलेली होती, प्रोफेसरच होते ते कॉम्प्युटर डिपार्टमेंटचे, is completely assistant PhD, double post graduate, post PhD holder होते ते.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं. अच्छा. हां, हां. हां. बापरे!
तर मग त्यांनी हे केल्यावर त्यांनी सांगितलं, हळूहळू त्यांनी बक्षिसं वितरण करायला सुरुवात केली आणि महिलांच्या मध्ये दोन गटामध्ये 25 पर्यंत आणि 25 ते 50 वर्षापर्यंत त्यांनी हे केले, महिलांना पारितोषिक दिले डायरेक्टरच्या हस्ते.
ओह! हं. हां, हां. हं. हां. हां. अच्छा.
पण त्याच्यामध्ये माझं नावच नाही.
हां. अरे!
म्हणजे मग मी तिथं उभा राहिले, डायरेक्टर साहेब सुद्धा होते तिथं.
हं. हां.
तर मी त्यांच्या समोर गेले, म्हटलं डायरेक्टर साहेब माझी अशी विनंती, त्यांना शांत शब्दामध्ये म्हटलं की हे बघा डायरेक्टर साहेब, मी म्हटलं असं असं आहे आणि मी असं असं पॉलिटेक्निकमध्ये प्रोफेसर आहे आणि मला योगासनाचं आवड आहे म्हटलं, यांनी पहिल्यांदा आयोजित केली ही स्पर्धा, तर त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं होतं 50च्या वरतं.
हां. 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 हां, हां. हां, हां.
आता ते ज्यांनी स्पर्धकांनी भाग घेतला नाही 50 वर्षाच्या लेडीजनी, त्यांनी मी काय करणार, मी एकमेव स्पर्धक आहे जिनं भाग घेतला आणि पारितोषिक मिळवलं म्हटलं.
हां. बरोबर. हां.
तर जे आयोजक सर आहेत त्यांनी मला as per rules and regulation मला म्हटलं प्राईज द्यायला पाहिजे म्हटलं.
अगदी बरोबर आहे.
एक
हां.
स्पर्धक असो किंवा 10 स्पर्धक असो याच्यामध्ये.
अगदी बरोबर आहे. हो.
तर असं नाही मॅडम, ते नंतर सर म्हणायला लागले की मॅडम तुम्ही एकच एकटं आहात, तुम्हाला कॉम्पिटेटर नाही आहे.
हां.
अहो म्हटलं एक असू दे नाही तर 10, मला करून दाखवलेले स्पर्धा मी तुम्हाला तुम्ही सांगितलेले की योगा प्रकार आहेत ते मी करून दाखवलेले आहेत, मग you have to give me म्हटलं प्राईज.
अगदी बरोबर. हो. अगदी बरोबर. हो. हं, बरोबर.
आणि ऑलमोस्ट त्यांच्याबरोबर मी भांडले, म्हटलं you have to give me, you do not talk like this म्हटलं सर.
बरोबर. हां.
मग डायरेक्टर साहेबांनी हे केलं, मॅडम म्हणतायत ना त्या पण एक्सपिरियन्स आहे आणि तुम्हाला सांगायचं.
हां. <chuckles> हां.
आणि मी ते म्हणजे माझ्याकडे कॉन्फिडन्स आला की बाबा देवाचं नाव घेतच होतं, त्या हनुमानाचं नाव घेत होते, जय बजरंग बली की जय.
हां. <laughs>
मग आता म्हटलं मग ते डायरेक्टर साहेबांनी काय सांगितलं माहित आहे, या मॅडमना त्यांचे फर्स्ट फर्स्ट नंबर आलेला आहे, त्यांचे 5,000 रुपये जे बक्षीस आहे ते देऊन टाका.
<laughs> हां. <laughs> अरे वाह!
आणि प्लस मला प्रशस्ती पत्रक मिळालं की पहिला नंबर सेंट्रल योगामध्ये कॉम्पिटिशनमध्ये यांनी पारितोषिक मिळवलं आहे म्हणून.
5,000? हं. अरे वाह! हं. हां. <chuckles>
आणि यावेळी माझ्या हे मिळालं, म्हणजे मला ते डबल योगासनामध्ये डबल मिळालं.
हं.
एक तर मला 5 दिवस मी कोर्स केलेला त्याचं मिळालं योगासनाचं, प्लस हे कॉम्पिटिशन मिळालेलं याचं मिळालं.
हो. <laughs> हां.
आणि मग हे जेव्हा मी दोन, मग मी इतकी आनंदित झाले माहित आहे.
किती छान. <chuckles>
आणि इकडं सगळे हे बाकीचे 300-400 लोक जे जमलेले होते, मॅडम हमने आपको, मला इतकी प्रसिद्धी मिळाली हो, सगळ्या कॉलेजेसमध्ये मला प्रसिद्धी मिळाली.
हां. <chuckles> <chuckles>
Thank you madam, thank you madam very much म्हणून.
<laughs> हो. म्हणजे ना याच्यातनं हे शिकण्यासारखं आहे, की आपला हक्क, आपला न्याय आपल्याला मिळवता आला पाहिजे.
हो हो हो.
आणि हां, देवावर श्रद्धा ठेवली ना आपण, तर आपलं सगळं व्यवस्थित होऊ शकतं.
हं, हं.
खरं आहे.
हो आणि ताई, मग आम्ही संध्याकाळी मी कोर्स अटेंड करायला गेलो ना, मग तिथं सगळ्यांनी आम्ही पार्टी केली.
हं. हां. अरे वाह!
म्हणजे वेगवेगळे हे पक्वान्न मागवले, परत थंड पेय मागवले वगैरे त्यानुसार.
हं. अरे वाह!
आणि सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि इकडं मी ते संपवून ज्यावेळी मी परत आले म्हणजे रत्नागिरीला, त्यावेळी त्याची जे मी मिळवलेलं होतं ते वन वीकचं सर्टिफिकेट प्लस कॉम्पिटिशनचं सर्टिफिकेट सगळ्या, परत हे टेक्निकल जो विषय होता सगळ्या सर्टिफिकेटची नोंद माझ्या सर्व्हिस बुकमध्ये झाली ताई.
हं. हां. हं. हां. अरे वाह!
आणि <laughs> म्हणजे माझ्या दृष्टीनं हा म्हणजे 50-51व्या वर्षी मी ते पारितोषिक मिळालं ना, म्हणजे एज
केवढं मोठी गोष्ट आहे. हो. आणि योगासाठी मिळवणं ही मोठी गोष्ट आहे.
आणि एज is the number, म्हणजे कुठल्याही ह्याच्यामध्ये नंतर मला समजलं की तो जो मला जो प्रकाश होता तो प्रकाश मला आशीर्वाद देण्यासाठीच आलेला होता पहाटे, आज तुझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडणार आहे म्हणून.
हं. हं. हां. आला होता. बरं. हो, किती सुंदर ताई.
ते त्यामुळे.
हं.
आणि नंतर मला 21 जून हा योगाचा दिवस आला की मला ते सर्टिफिकेट आठवतं आणि अजूनही मी ते खूपच जपून ठेवलेलं आहे.
हं. हां.
ही माझी एक आठवण आहे योगा.
हो. नाही, खूप छान आहे ताई अनुभव. अति सुंदर. खूपच सुंदर. <chuckles> हां, मी शेअर करते हां ताई.
Thank you ताई. श्री स्वामी, हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
आता पण ताई तुम्ही खूप सुंदर हे केलेलं आहे गुवाहाटीचा, गुवाहाटीचा त्याचा.
हां, आज तुमचं आलंय ना सकाळी हां, पहिलं केलं. हो, फार सुंदर आलं ते.
हा ठीक आहे, ओके ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.